जामखेड तालुक्यातील खर्डा येथील मुस्लिम मदारी वसाहतीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी सभापती प्राध्यापक राम शिंदे यांचे मीडियाने लक्ष वेधले आहे. फडणवीस सरकारमध्ये मंत्री असताना प्राध्यापक राम शिंदे यांच्या पुढाकारातून जामखेड तालुक्यातील खर्डा येथे मुस्लिम मदारी समाजासाठी विशेष बाब म्हणून यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत राज्यातील पहिली वसाहत मंजूर करण्यात आली होती. सदर वसाहतीचे काम मागील पाच वर्ष रखडले होते. परंतु मीडियाने बातमी व्हायरल केल्याने मदारी वसाहतीच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी पुन्हा पुढाकार घेतला आहे. शिंदे यांच्या पुढाकारातून सोमवारी विधानभवनात मदारी वसाहत कामकाज आढावा बैठक बोलवण्यात आली आहे. पाच वर्ष कोणामुळे काम रखडले तसेच दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करणार असल्याची माहिती प्राध्यापक राम शिंदे यांनी पोलीस वॉरंट न्यूज नेटवर्कशी बोलताना सांगितले आहे.
खर्डा येथील मदारी समाज हा घरापासून वंचित होता. यशवंतराव मुक्त वसाहत योजनेच्या माध्यमातून मी ओबीसी विभागाचा मंत्री असताना धोरणात्मक निर्णय घेऊन, पूर्वी फक्त ही योजना बंजारा समाजासाठीच होती, त्यानंतर धोरणात्मक निर्णय घेतला, सर्व नॉमॅडिक ट्राईब्स म्हणजे भटक्या विमुक्त जाती जमातीसाठी ही योजना लागू केली आणि पहिला जी आर मदारी समाजासाठी काढला. परंतु दुर्दैवाने गेली सहा सात वर्ष झालं त्याची अंमलबजावणी झाली नाही. आज देखील त्यांना घरं राहायला मिळाली नाहीत. मी निधी देखील पूर्ण वर्ग केला होता आणि म्हणून तातडीची जी मीडियामध्ये बातमी प्रसिद्ध झाल्या त्या अनुषंगानं सोमवारी अकरा वाजता माझ्या दालनामध्ये ओबीसी मंत्री, ओबीसी सेक्रेटरी आणि त्या विभागाचे सर्व संबंधित अधिकाऱ्यांची मी तातडीने बैठक बोलवलेली आहे. ज्यांनी दिरंगाई केली त्या संदर्भामध्ये त्यांची इन्क्वायरी लावणं, त्यांच्यावरती कारवाई करणं आणि मदारी समाजाला घरं देणं हा त्या बैठकीमध्ये उद्देश असेल.